नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तिवरे गंगेचीवाडी मराठी शाळा आहे, हे तुम्हाला आज दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. चला तर बघूया आमची मराठी शाळा. हे आमच्या मराठी शाळेचं प्रवेशद्वार आणि हे किचन रूम आणि हे आजूबाजूचं झाले वनराई. हे बघा, हे किचन रूम आहे आणि ही आमची मराठी शाळा. हे बघा, हे आमची जुनी शाळा हॉल आहे. हा पलीक आता झाला आहे, सरकारने ह्या इकडं लक्ष द्यावे ह्या रूमकडं. हे रूम पडत आहे आले तर हे लवकरात लवकर बांधण्यात यावी. आणि हे शोचे झालं आणि हे मराठी शाळा, हे आम्ही ह्या मराठी शाळेत शिकलो आहे. बघा, सुस्वागतम आणि हार्दिक. हे दरवाजा आहे, इथनं एंट्री करायची दरवाजातून. हे सर्व लिहिलेलं आहे, लंबलंबती केलेलं आहे शाळेला. शाळेला लंबलंबती कौलाची आहे, कौल इमारत, कौलारू इमारत आमची मराठी शाळा. हे बघा, हे आमची मराठी शाळा आहे गंगेच्या तिवरे नंबर 2. आणि ही आमची जुनी इमारत, ही जुनी इमारत आहे. तिथं आता आम्ही जाऊ शकत नाही, पलीक आहे आणि जनावर आजूबाजू बीजवर काय असेल त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही. लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने ही इमारत बांधावी आणि मुलांचं पदसंख्या पण कमी आहे तरी पण ही बांधावी. पलीक झाले, कधी पण कोसळू शकते ही इमारत. तात्काळ आणि ताबडतोब ही इमारत बांधावी हीच. आणि झाडांचं सुशोभीकरण केले आहे. GPU प्राथमिक शाळा तिवरे गंगेचीवाडी.
हे बघा, झाडं लावलीत शाळेला, शाळेच्या परिसरात आणि झेंडावंदनचा खांब लावण्याचं हे आहे आणि आजूबाजूचा परिसर आणि ही नळ पाण्याची व्यवस्था, पोरांसाठी पाणी पिण्यासाठी व्यवस्था आहे नळ पाण्याची. हे बघा, टाकी लावली आणि संडास बाथरूम रूम. हा असा होता माझा छोटासा ब्लॉग. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रूम आहे ती लवकरात लवकर होऊ दे हीच अपेक्षा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय, आंब्याचा आता पुढच्या व्हिडिओ भेटा. धन्यवाद.